बघा मित्रांनो, गावचं वातावरण किती मस्त आहे, छान ऊन प्लस असं हिरवळगार.
आता भात पोसावतात. पाणी टाकू नको, जरा वर कर की ना.
कोणाकोणाला ही पद्धत माहीत असेल त्यांनी कमेंट करा
खूप जुनी पद्धत आहे.
आणि video शेवटपर्यंत बघा. बघूया आज किती मासे भेटतात या नवीन पद्धतीने. काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला कोणते अजून ट्रिक माहीत असेल तर कमेंट करा आणि सांगा ह्या पद्धतीने पकडा, तसंही पकडू आम्ही. पकडूया ना रे. शंकरने काय तोंडात काय टाकलाय, सुपारी? हसायला येतो. असू दे, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखवतो तुम्हाला.
इधर दिखाओ.
ही बघा कुठपट तयारी झाली बघा, बाटल्या रेडी झाल्या आहेत दोन्ही. मी दोन बाटल्या घेतल्यात, अशा बांधल्यात बघा. त्याच्यात भात आणि पीठ टाकणार आहे.
बस बस, येत का? ठेव जरासा भात. ठेव, टाकू नको.
मारून
हात जायला दगड आहे इथे, दगडावर ठेवून ये.
बघूया तर मित्रांनो या ट्रॅपमध्ये किती मासे भेटत आहेत.
पाणी गरम लागायला.
शुभम ठेवायला चाललाय पाण्यामध्ये.
आत जाते तिथेच येतात ते आता मासे सगळे.
दगडा
तिथे दगडावर का ठेव, म्हणजे हे होत नाही. हे डुबून ठेव तेवढंच थांबते ते.
पाणी जास्त खदूळ करू नको रे,
बरोबर स्वच्छ पाणी आहे.
जरा साईडून घेऊया, बघूया दिसतंय काय.
दगड द्या की.
दगड पाहिजे त्याला का जाते नाही रे,
हा नाही जायला
अरे वाहणार ते, त्याच्यात दगड टाकायला पाहिजे की.
जोत आहे बघ, जोत आहे
मोठे दोन दे.
कुठे इथे दगडत नाही तर काय म्हणतो.
असं काठी मारून बांधू काठीला
वाकडं होणार की ते. वाकडंच पाहिजे का उभं पाहिजे? उभं पाहिजे की रे,
असं उभं असं आडवत पाहिजे की.
आडवं पाहिजे.
हो
मला काय माहीत ना मित्रांनो, मी फर्स्ट टाइम बघतोय असं ट्रॅप. सो उभं
हा हाय हान ती गावला
म्हणतो की चालेल तर चालेल
माशी आले तिच्यावर. धर पातळ पातळ कट करून दे. ती एक बॉटल लावायला पाहिजे की त्याला नको.
बघ हलकी डायरेक्ट जाते टाकते डायरेक्ट खालती घुसव.
आणि एक काठी पाहिजे की ते लावताना, ती बॉटल लावताना
कशाला असं गमनीत घुडव इथं जाते का बाप?
त्याला का
बघ जाते का नाही.
हा जाते बघ, बस सोड.
मोठ्या दांड्या आल्या.
मोठ्या दांड्या आले. हे तसं तिकडे टाकून ये दोन्हीकडे. पॉवरफुल झाले आता नाही
तर बघूया मित्रांनो, एवढी मेहनत तर करतोय, बघूया किती मासे भेटत आहेत.
कसे आले बघा की मासे. तिकडे तिकडे या, इथं खालती या, खालती या इकडे.
मित्रांनो आम्हाला एवढा काय एक्सपिरियन्स नाही याच्यामध्ये, पण तरी पण आम्ही प्रयत्न करतो एक चांगला video बनवण्याचा.
हे आले बघ मासे. इकडे या की हो मामा, इकडे या. धर या रे
तर तुम्हाला आमचे video आवडत असेल तर नक्की कमेंट करा.
घुसल्या. आवाज आला इथे जवळ फेक, फेकू नको हा, हळू हळू सोड. बघ हा वाकलं सोड. हा जाते का ते? बाबा आले मोठ्या दांड्या आले. बांध बरोबर बडून टाईट. ते जायले की तिकडे ते.
कुठं असं झोत आहे ना म्हणते की
इथे एक ठेवला मित्रांनो ट्रॅप आणि त्याच्यात जरा पुढे हा एक ट्रॅप आहे.
मामा इकडे या, video करा इकडे इकडे.
बघूया किती भेटत आहेत.
इथे झूम करायला गावतंय. इकडे या तर, इकडे थांबा की. कोण हे कर, थांब बाहेर ये जरा, स्वच्छ दे पाणी ने.
मी पाण्यात आणून दिली का मी बाहेर येतो. मी येतो की पाण्यात
कसले दिसाले ते बघा, कसले मोठे मोठे गेले.
यायला
पाणी जरा खदूळ आहे की
घुसले घुसले.
ना
हा गच्च होते बाई सगळं भरून.
नाही,
नंतर
पाणी खदूळ आहे रे, त्याच्यामुळे काय दिसत नाही याच्यात.
घेऊन इथं त्या तळपावर काढायचा सगळे मासे आणि दाखवायचा video मध्ये. खदूर जाऊन दे, थांबा video बंद कर,
चला तर मित्रांनो ट्रॅप आता घातलाय, अजून एक तासाने बघूया परत येऊन. तोपर्यंत आपण त्या ज्या आता तुम्हाला सांगितलं उद्या कोप करणार आहे, म्हणजे एक झोपडी करणार आहे, झोपडीमध्ये नाईट आउट करणार.
video बंद करा.
तर ती झोपडी जरा दुरुस्ती करूया. चला तर मित्रांनो तिकडे जाऊया. आता जाऊया आम्ही त्या झोपडीकडे. तोपर्यंत आजूबाजूचा परिसर बघा.
नाही तर कोण तिथे खिचडी
हा तसं या सांगतो मामा, इकडनं करूया video, ते राहून दे, या इकडनं video काढायचा आता. video बघ कसं जायचं. मासे बघ कसे झाले.
मस्त आहे बघ.
बघ लवकर आहे रे. आमच्या पाहिजे. थांब की, आमच्या काढून
तिथं काय करूया सांगू, चार चिव्या आहेत तिथे, लांब चिव्या मी कुठे आहेत? तिथे आहेत चार चिव्या, असं बांधून टाकलं समजा म्हणून जाते, ते टेन्शनच नाही.
अरे एवढ्या एवढ्या हाईटचं झालं तरी बस झालं. एवढ्या हाईटला जास्त उंच नाही पाहिजे.
तेच की तिथून करूया. हा.
हा, आणि मेन हे कव्हर कर. हे ऐक, हे झालंच आता हे, आणि फक्त एवढंच कर बस.
हे काय हे या चिव्यातनं कवर करूया.
हे घे, हे बाजूला घे, हे बाजूला घ्या जरा.
हे समोर ओपन राहायला काय विषयच नाही.
इथं बाजूला आराम एक
कमी हे मी घेतो अजून.
वरती ठेवा ते.
रुमा एवढी झोपडी आहे ते.
ते राहून दे, थांब. काय पाहिजे मामा?
शुभ्या, आधी इथे वरती ना हे टाकून घे प्लास्टिक, आणि मग बांधायला घेऊया.
कुठे वरती
हे बघ, हे गॅप आहे बघ वरच्या. पाऊस आला तर, पाऊस आला रात्री तर काय करणार?
नको घ्या, तिथे काय होत नाही. एवढा मोठा आहे ना पाऊस.
अरे नको बाबा,
पाय जरा बाजूला हे आहे.
येत नाही पाऊस आता.
हा.
बापरे सांगता येत ना पावसाचा. असं काय प्लॅनिंग केला की काय लावलं इथे?
मामा एक का
मामा म्हणतोय पोरांचं काय काय माहित.
शंकर खपरा किती आहे, कशाला ठेवला प्लास्टिक?
खपऱ्या पाहिजे ते.
त्यापासून प्लास्टिक प्लास्टिक जमा होता ते ठेवले.
इथं ठेव, इथं ठेव खाली.
कशाला ते? हा कशाला खपऱ्या लावून ठेव आणि कुठं टाकणार? त्या घालायला पाहिजे जेवणात सगळीकडे असं ठेव प्लास्टिक टाक.
इथे कोपरा राहा. तू कुठे करूया? इथे ना
इकडे पैसा करूया.
तू इकडे बरं.
ते झोपायला जागा बरा आहे, नको नंतर आम्ही ते खाली हे काढूया.
दगड आणि 3 दगड आणायला पाहिजे.
हे सगळं वरचं लेवल तर म्हटलं तुला नको तो फसले त्याने. हे हे
हा मी गवत काढतो बारका बारका.
मामा मी झोपडी मध्ये कसं झालं? अरे ते वाटच करला वायड्या तुम्ही.
काय तर कपडे सुकत घातल्यासारखं वाटायला ते नंतर बांधू त्याला.
पाठीमागचं बांधूया का नको?
बांधूया की ते
चल की बांधूया ते पडदिशी.
ते बांधूया.
वाय बांधूया ते काय होतंय होत नाही. एक साईडला गॅप ठेवून एक साईडला कव्हर करून बांधूया.
मामा रक्तातले पोते जमा केला.
नको मामा राहून दे ते. कशाला घातला ते मामा?
ए असू दे की
ते राहून दे होतं पोतं कशाला घातला नाही?
फाटलंय,
वाऱ्यानं आणि बाहेरच पडतात ते.
नाही पडत.
पडतात.
पडतात की मामा, तरी हे पडत नाही.
कसं पडतं मी बघतो मी.
ते कसं घातलेलं आहे.
हे पण पडत नाही. बघा उद्याच्या प्लॅनिंगसाठी हे बघा साधारणपणे आम्ही ही दुरुस्ती केली आहे.
video पोस्ट करायच्या पहिला आणि पहिला तो video पोस्ट केला तर
हे बघा ही थोडीफार आम्ही दुरुस्ती केली आहे. हे थोडे उद्या लाकडं. चला तर मित्रांनो ते जे ट्रॅप टाकले तिथे जाऊया. हे दोघे पुढे निघाले मला सोडून, तर हळूहळू आपल्या वाटेने जाऊया. अशा मेढीवरून चालायची सवय हवी मित्रांनो, नाहीतर पाय निसटला तर डायरेक्ट थोडं भातामध्ये पडायला होईल. बघा मित्रांनो, बघा सगळीकडे हिरवळ हिरवं हिरवं गार आहे. भात शेती केली लोकांनी.
तुमकडला
हे बघा आमच्या ट्रॅपमध्ये मासे गेलेत,
त्यांनी
म्हणजे ट्रॅप थोडाफार तरी सक्सेसफुल झाला आहे. बघा हा एक ट्रॅप आहे आणि त्याच्यात जरा पुढे तो ट्रॅप आहे.
काढू काय
काढ काढ जा तू.
त्या काढता काठी तू काठी
नाही जा जा काढ जा तू. ते काय नाही
हा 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 आहेत की मित्रांनो बघा,
तिच्यातच लय भरले दांड्या. तर काढताना कसं काढायचं? लूज करून काढायला पाहिजे. इथं थांब काढायला. घे घे हे
हे बघा मित्रांनो,
पिशवी घे.
पाणी काढ नको, पीठ जाते सगळं.
नाही जाऊन दे की पीठ जाणार ते म्हणून जरा जरा भात.
या ट्रॅपमध्ये आपण पीठ आणि भात टाकला होता.
तिकडे बी घालूया वरती आणि भात काढू नको.
तरी एक साधारण भेटले बारीकसे मासे. मित्रांनो, यांची चटणी वगैरे खूप छान होत्या सुक्या पद्धतीत केल्यावर, पण तिखट व्हायला पाहिजे तर आणि मस्त भाकरीसोबत.
किरतोळा पिशवी द्या पिशवी.
दांड्या बोलतात ना याला, दांड्या आणि पिरतोळाची लहान
किरतोळा
खवल्याची पिल्ल
खवळ्याची पिल्लं.
आलं भात येणार खरं.
हातीन काढायला भेटते.
गळाला पाहिजे ते काय ते कपड्या बिपड्या.
आता हात घालून फायदाच नाही तर तिथं वरती एवढ्या मोठ्या मोठ्या दांड्या आहेत.
हा
हा दाखवतो चल की सगळ्या जातात बघ एक तासात म्हणजे.
चला हे येत नाही रे.
खरं सक्सेस झालं की.
ओ असं काढायला पाहिजे ते आता.
पडला बघ खाली एक.
कपडा बी ना बाबा.
घाल घाल.
असाच काट की भात गाळतात तसा घे की भात.
मासे पडले पडून ते खालती धुवा लागतात.
ए ए ए ए ए ए ए जातात बघ.
तो खाली.
ए ए ए किरतोळ मामा राहिले
नाही तो हे कने केवढा मोठा गावला फिरतो.
कुठे?
हे बघ, हे बघ की तो मोठ्याला पहिला काढूया काय,
हे बाहेर लागतात रे चटणीला.
छान होते याची.
मोठा काढूया पहिला.
उद्या बी हे इथं राहून आणि दोन करून आणतो मी बी.
जाम होतात ते
घालून टाकूया आणि चटणी बी करूया. पानांमध्ये भाजूया मासे.
कस.
तो
ए ए ए बाकीचे मासे राहून दे.
आहेत आहेत
हे दोन
काढ काढ.
आहेत बघ काढ.
तिथं वरती आणि घालणारच की नंतर तिथं आणि जरा असे काढून मग नंतर सगळं काढून भात बीत काढून घेऊन.
तर बी घ्यायला ती तारा टाकू नको.
तरी बरे गावले नाही एका टायमाला.
काय तुम्ही भरून येतात ते
नाही जरा गाव
बघा मित्रांनो, एवढे मासे भेटलेत फक्त 2 ट्रॅपमध्ये.
असले 10-15 बाटल्या लावायला पाहिजेत बघ. आता आणि बाटल्या जमा
तरी चटणीपुरती
सगळे उद्या जळ आणणार.
आणि नको नको रे, सगळं काय करणार.
शंकर
एक ही चीज खाणे का
तो भात घाल परत त्याच्यात.
तो वर नाही नाही गे,
अजून आहे की त्याच्यात मासे?
नाही झालं तुझं,
माझ्या याच्यात दोनच आहेत फक्त.
राहू दे, घे नंतर घे.
काढ रे ते.
म्हणजे ते बारीक आहेत.
चला ती लाव की तार, तार लावायला पाहिजे ती.
मित्रांनो बघा, ट्रॅप आपला सक्सेसफुल झाल्यासारखाच आहे, झाल्यासारखा म्हणजे झालाच आहे. एवढ्या याच्यामध्ये दोन ट्रॅपमध्ये फक्त आपल्याला चांगल्या प्रकारे मासे भेटलेत बारीक.
बारीक लईच बारीक झाली.
चटणीला मस्त लागतं ते.
तिथं खोल पाण्यामध्ये घालायला पाहिजे ते.
तिथं वरती दाखवतो त्याला की कसल्या मोठ्या दांड्या आहेत.
आपण हा ट्रॅप परत घालणार आहे दुसऱ्या ठिकाणी, बघूया आता तिथे किती भेटत आहेत.
हे ह्याच्या तारेचं भारी आहे नी. काढा.
मित्रांनो बघा, आता दुसऱ्या ठिकाणी घालतोय आपण. तेच दोन ट्रॅप आहेत, फक्त जागा वेगळी आहे बघा. vhaal तो एकच आहे, फक्त आम्ही वरच्या साईडला आलो आहे. बघूया आता इथे किती मासे भेटत आहेत.
वाटत चालेल नाही तर शुभम वाटत चालेल फिरतो म्हटलं.
बांधून टाकते ना मुळाला. तिथे शुभम ट्रॅप टाकतोय, ते शंकरने ट्रॅप टाकलाय.
घट बांधा.
बघूया दोघांपैकी कोणाच्या आता ट्रॅपमध्ये जास्त येत आहेत मासे. शंकरचा इकडे आहे, शुभम तिकडे टाकतोय. शुभम खोल पाणी बघून टाक रे,
काठीला भारी असला काट्या पाहिजे. नाही इथं टाक खोल पाण्यात.
आणि मुळाला बांधून टाक.
काठीला बांधला की तो. बाप मासे आहे त्याच्यात बाटलीमध्ये. झाड वाकलं की रे. बसलं उड नको. दिसायलेत का बघ. हा यायलेत बारके मासे.
लई बारक्या मासे इथं. दांड्यावर कोणत्या मोठ्या मोठ्या.
इथं बी लई मोठ्या मोठ्या आहेत. त्यांना हे पाहिजे ते मच्छीगत.
चला तर मित्रांनो, दोन ट्रॅप टाकले, तिथे शंकरचा टाकलाय या झाडाच्या खाली आणि तिथे शुभमने टाकला आपला ट्रॅप.
तो बाजू मासा दाखवा, तो मासा दाखवा बघा. चला हे गुडची आहे इथं.
तर चला थोड्या वेळाने बघूया एक अर्धा पाऊण तासाने की किती मासे बघतायत भेटतायत ते दोघांच्या ट्रॅपमध्ये. तोपर्यंत तुम्ही video शेवटपर्यंत बघा. video आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, परत आलो आम्ही याच ठिकाणी. बघूया आता आपले ट्रॅप उचलून. पहिले शंकरचा ट्रॅप बघूया किती भेटले शंकरला.
इथं काय बी नाही. चला
शंकरच्या ट्रॅपमध्ये काहीच नाही मित्रांनो. शुभमचा ट्रॅप बघूया आता.
काय नाही, आत्ताच घातलेले आहेत रे. काय नाही, video डिलीट करा.
काय आहे शुभम?
video डिलीट 24 घंटे के अंदर. Video delete,
मित्रांनो, ट्रॅप आता ह्या ट्रॅपला, दोघांच्याही ट्रॅपला काही लागलं नाही.
video delete.
तर
घालून जाऊया इथं.
काय करणार आता?
का तिथं बघूया.
ए, आता येत नाही घे त्याच्यात.
नाही घालून जाऊया.
चला तर मित्रांनो, आता ट्रॅप आपले दोन्ही काढलेले आहेत.
Video घालू नका.
तर ह्या ट्रॅपमध्ये काय मासे वगैरे काय भेटले नाहीत. तर आता जाऊया घरी. वाजले आहेत आता 4:30. उद्या परत नाईट कॅम्पिंगचा video आहे. तर तुम्हाला हा video आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय बाय. ए, बाय बाय करा रे, बाय.